राज्यात उन्हाळ्याची तीव्रता वाढलेली असताना त्याचा परिणाम नागरिकांसह प्राण्यांवरही होत आहे उन्हाच्या झळांनी त्रासलेल्या कात्रज येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील प्राण्यांसाठी विविध उपाययोजना राबवण्यात येत आहेत जानकी आणि मीरा या दोन हत्तींच्या खास स्नानासाठी जलतरण तलाव तयार करण्यात आले आहेत याशिवाय तिथे त्यांच्यावर पाणीही फवारलं जातं तसेच वाघ आणि सिंह यांच्यासाठी फॉगर सिस्टीम तसेच कूलरही लावलेले आहेत त्यामुळे प्राण्यांना होणारा उष्णतेचा त्रास कमी करण्यासाठी मदत होतीये काद्रजच्या राजीव गांधी प्राणीसंग्रहालयात आता उन्हाळ्याच्या सुट्टीमुळे पर्यटकांची गर्दी वाढली आहे या प्राणी संग्रहालयात जवळपास चारशे प्राणी आहेत या सर्व प्राण्यांचं उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी कूलर वॉटर फोगस पाण्याचे हौद अशी व्यवस्था करण्यात आली आहे प्राण्यांना पिण्याच्या पाण्यातून मल्टीव्हिटॅमिन सुद्धा देण्यात येत आहे त्यांच्या शरीरामध्ये डिहायड्रेशनची समस्या निर्माण होऊ नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत जसं आता आपल्याकडे काही स्मॉल कॅट्स आहेत जंगल कॅट आहे लेपड कॅट्स आहेत त्यामध्ये आपण कूलर लावलेले आहेत त्यानंतर प्रत्येकात जसं लॉयन आहे टायगर आहे यामध्ये सुद्धा प्रत्येका खंडकामध्ये आपण कूलर लावलेला आहे तसंच त्याच्या फॉगर सिस्टीम पण लावलेला आहे फॉगर साधारणतः दिवसातनं दोन वेळा म्हणजे सकाळी एक साडे दहा ते अकराच्या आसपास आपण सुरू करतो त्यानंतर चार ते साडेचारच्या दरम्यान सुद्धा आपण हे फॉगर सुरू केलं जातं त्यानंतर हे वातावरणातील टेम्परेचर कमीत कमी ठेवून ठेवण्याचा आपण प्रयत्न करतो किंवा या उष्माघातापासून त्यांना संरक्षण व्हावं या दृष्टीकोनातून खंदकामध्ये सुद्धा काही स्प्रिंकलर्स किंवा जे काही पाण्याचे फवारे आहे हे सोडले जातात तसेच बोनेट आणि रेसेस जे मकाक आहे माकडं यामध्ये सुद्धा जे आतमध्ये खंदकांमध्ये आपण जे काही त्यांचा नाईट हाऊस आहे तिथे सुद्धा आपण कूलर लावलेला आहे तसेच आता या स्ट्रेस आता या उन्हामुळे जो काही वन्य प्राण्यांमध्ये स्ट्रेस येतो तर आपण एक अँटी स्ट्रेस फॉर्म्युला असतो जसं की विटॅमिन ई सेलेनियम आणि विटॅमिन ई हे पावडर फॉर्म मध्ये म्हणजे सोल्युबल वॉटर जो काही पाण्यामध्ये आपण पाण्याच्या माध्यमात इलेक्ट्रोलाइट वगैरे आपण घेत असतो डिहायड्रेशन थांबवण्यासाठी त्या व्यतिरिक्त तसंच आपण एक ऑर्डेलाइट मग पेट म्हणून आहे ते आपण प्राण्यांना पाण्याच्या माध्यमातन पिण्यात देतो की त्यांना तो, तो स्ट्रेस येऊ नये तसेच तापमान त्यांचं नियंत्रित राहावं त्या व्यतिरिक्त पाण्याच्या माध्यमातून आपण मल्टीविटामिन सुद्धा प्राण्यांना देतोय सगळ्या प्राण्यांना जसं की आता आपल्याकडं लांदगाव खोला तसंच सुद्धा आहे या प्रत्येकाच्या खंदकामध्ये सुद्धा आपण कूलरची उपाययोजना केलेली आहे तसेच फॉगर सिस्टीम सुद्धा लावलेला आहे हत्तींच्या हा, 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 बाबतीत एक मोठा स्विमिंग टँक आतमध्ये आहे स्विमिंग पूल त्यामध्ये आपण त्यांना सोडतो साधारणतः चार साडेचारच्या दरम्यान त्यांना सोडतो दिवसात दोन वेळा त्यांना सोडतो आपण आणि त्या व्यतिरिक्त त्यांची जी ग्रुमिंग आहे स्वच्छ पाण्याने धुणे वगैरे तर आतमध्ये ते टँक मध्ये स्वतःहून हत्ती आतमध्ये जातात त्या तसेच ते पाण्यामध्ये पोहतात बरं तुम्हाला माहिती आहे हत्ती चांगलं स्विमिंग वगैरे करतात तर ते आतमध्ये त्या पाण्याची टँक मध्ये त्यांना पण सोडल्या जातात आणि माहुताद्वारे ती व्यवस्थित काळजी घेतली जाते तसेच कूलरची व्यवस्था देखील केलेली आहे वाघ हत्ती अस्वल साप या प्राण्यांची विशेष काळजी घेण्यात येते उन्हामुळे त्यांच्या आहारात देखील बदल करण्यात आले असून या सर्व प्राण्यांचे प्रत्येक उन्हाळ्यात जशी काळजी घेतली जाते तशीच याही वर्षी घेतली जाते हत्तीला आंघोळ घातली जाते तर वाघांच्या पिंजऱ्यात फोगस सोडले जात आहेत